नमस्कार, मी राधिका, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती ज्याचं नाव आहे Hindi Learn with Radhika. तर आज आपण बघणार आहोत 7th स्टँडर्डची जी पोयम आहे तिचं नाव आहे Ek Tinka. आता इथे चुकून मी लेसनचं नाव टाकलेलं आहे, पण ऍक्च्युली ती पोयम आहे आणि ही कोणती आहे तर हिंदी वसंत मधील 9th नंबरची पोयम आहे. तर तिचं आज आपण एक्सप्लेनेशन घेणार आहोत, ते पण मराठीमधून. मैं घमंडो में भरा ऐठा हुआ, म्हणजे मी घमंडाने भरलेलो असं ऐटीमध्ये उभा होतो. एक दिन जब था मुंडेरे पर खडा, म्हणजे एक दिवस मी मुंढेरेमध्ये खडा होतो. मुंढेरे म्हणजे काय, आपलं जे टेरेस असणार आहे, छत असणार आहे, त्याच्यामध्ये एक प्लेस असते उभी राहण्याची किंवा आपली बाल्कनी असते, तिथे जी उभे राहण्याची जागा असते त्याला मुंढेरे असा उल्लेख आलेला आहे. आ अचानक दूर से उडता हुआ एक तिनका आंख में मेरी पडा. मग तेवढ्यात मी असं IT मध्ये उभा असतो, मला असं वाटत असतं की मी किती खुश आहे, माझ्या आयुष्यात किती सुख आहे, म्हणजे दुःख काय असतं किंवा काय असतं मला माहित नाही. त्यामुळे मला काय झालं आहे तर गर्व झाला आहे आणि मी त्या IT मध्ये इथे असं उभा राहिलो होतो. तेवढ्यात काय होतं तर अचानक दूरवरून एक तिनका म्हणजे एक छोटा तुकडा, तो पाला पाचोळा किंवा कशाचाही असू शकतो, तो तिनका एक छोटा तुकडा येऊन माझ्या डोळ्यामध्ये पडतो. मैं झिझक उठा, सेकंड पॅराग्राफ, मैं झिझक उठा हुआ बेचैन सा. मग त्यावेळेस काय झालं तर डोळ्यामध्ये एखादी गोष्ट गेल्यावरती किती त्रास होतो, तसं मी झिझक म्हणजे मला खूप बेचैनी व्हायला लागली, खूप त्रास व्हायला लागला, खूप अस्वस्थता जाणवायला लागली. लाल होकर आंख भी दुखने लगी. आणि ते जो तिनका होता म्हणजे छोटा तुकडा होता ते गेल्यामुळे माझा डोळा पण खूप दुखायला लागला आणि डोळा काय झाला तर माझा खूप लाल बुंद असं झालं. मूठ देने लोग कपडो की लगे, ऐट बेचारी दबे पाव भगे. म्हणजेच काय तर माझी जी अवस्था आहे, मला त्रास होतोय ते बघताना लोक काय म्हणजे माझी मदत करण्यासाठी लोक आली. मग लोकांनी काय केलं तर कपड्याची मूठ दिली. म्हणजेच काय कपड्याची म्हणजे डोळ्यामध्ये जेव्हा आपल्या काही जातं तेव्हा असं थोडंसं ओलं करून डोळ्यामधून ते काढण्याचा किंवा असं मूठ करून दाबण्याचा प्रयत्न केला जातो, असं करून लोक करायला लागले. त्यावेळेस माझ्यामध्ये जो अहंकार होता तो काय केला तर दबे पाव पळून गेला, म्हणजे कुठल्या कुठे नाहीसा झाला हे मला कळलं नाही. म्हणजेच काय तर मी ज्या घमंडीमध्ये राहत होतो की मला कोणाची गरज नाही किंवा मी किती आयुष्यात सुखी आहे, हा जो माझा गर्व होता हा कुणी उतरवला तर एका छोट्याशा तुकड्याने उतरवला. जब किसी ढब से निकल तिनका गया तब समझने यो मुझे ताने दिए. आणि ज्या वेळेस असे हे जे उपाय करत होते लोक त्यावेळेस अचानक तो जो तुकडा होता माझ्या डोळ्यात गेलेला, तो तिनका होता तो निघून गेला. आणि त्यावेळेस माझी समज म्हणजे आपल्यामध्ये दोन असतं ना, एक पॉझिटिव्हिटी एक निगेटिव्हिटी किंवा एक समजदार मन असतं. मग तेव्हा त्याने मला ताने द्यायला सुरुवात केली. ऐठता तू किस लिए इतना रहा, एक तिनका है बहुत तेरे लिए. मग ते जे समज असते, समजदारीचं जे असतं म्हणजे किंवा पॉझिटिव्ह माइंड असतं, ते मला ताने द्यायला लागलं की तू कशावरती एवढा घमंड करतो आहेस, तुझा घमंड उतरवायला एक छोटासा तुकडा सुद्धा पुरेसा आहे, मग तुला हा कसला एवढा गर्व, एवढा कसला इगो, तुला हे उतरवण्यासाठी कोण पुरेसा होता तर एक तिनका गरजेचा होता. असं कोण म्हणते तर हरिओध.
ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला ही पोएम करायची आहे. I hope तुम्हाला ही पोएम समजली असेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हिचे क्वेश्चन आन्सर्स करणार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.